नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 15 मे, वार आहे बुधवार. आज आपल्याला चक्रकार स्थिती वाऱ्याची बघायला मिळत आहे. <clears throat> स्क्रीनवर आपणास दिसत असेल. आज कुठं कुठं पाऊस पडणार आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आज छत्रपती संभाजीनगरचा हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या परिसरामध्ये, यामध्ये प्रामुख्याने सिल्लोड, कन्नड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा काही परिसर, चिखलीचा काही परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर उत्तरेकडचा जो परिसर आहे सिल्लोडच्या पाचोरा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मालेगावच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या काही परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर श्रीरामपूरच्या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला हा जो परिसर दिसतोय पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर, जामखेड, बीड या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा पाऊस काही ठिकाणी वादळी स्वरूपाचाही असू शकतो, काही ठिकाणी हलक्या सरी, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पुण्याच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. दौंड, बारामती, इंदापूर, करमाळ्याचा जो परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बार्शी, तुळजापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सोलापूर काल काही ठिकाणी पाऊस पडला देखील असेल. वडूज, विटा, कराड, कोदोली, सांगली या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूरच्या परिसरामध्ये आज पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. लातूर येथे औसा, निलंगा, शिरूर, उदगीर, उमरगा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. अक्कलकोटच्या पूर्वेच्या परिसरात देखील पाऊस होईल. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. काही ठिकाणी पाऊस होईल, काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अहमदपूर, मुखेड, कंधार येथे देखील पावसाची शक्यता आहे. देगलूरला देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. नांदेड, वाघाळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर भोकर, पेठउमरी, धर्माबाद या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हिमायतनगरला देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. उमरखेड, किनवट या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पुसद, डिग्रस या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. मंगरुळपीर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. पतूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला दिसतोय वाडकी, पुणे आणि पांढरकवडा या परिसरामध्ये पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर हिंगणघाटच्या काही परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. नागपूरच्या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी पाऊस येऊ शकतो नागपूरच्या एवढ्या परिसरामध्ये. हा जो परिसर दिसतोय या ठिकाणीही पाऊस बघायला मिळत आहे. तर काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील, पाऊस राहणार नाही. काही ठिकाणी ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी वारे असेल, काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.